शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा फुलांपासून झालेली आहे. तर आज संडे आहे आणि संडे निमित्त देवाला नैवेद्यही करायचे आहेत. आखाड महिना चालू आहे, तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे. तर आज खूप सुंदर अशी फुलं उमललेली होती दारामध्ये आणि क्लायमेट पण खूप छान झालेलं आणि पावसामुळे तर झाडं तरी एकदम हिरवे हिरवे झालेले. तर देवाला नैवेद्य वगैरे आज बनवायचा होता. काल आणि परवा दोन दिवस व्हिडिओ आला नाही आहे. व्हिडिओ अजिबातच करायला वेळ नव्हता, शॉपमध्येही क्रश होतं आणि मग घरी पण कामं वगैरे होती, त्याच्यामुळं काही व्हिडिओ टाकायला आणि व्हिडिओ एडिट करायला काही जमलंच नाही आहे. व्हिडिओ काढून ठेवलं ते पण एडिट करून पोस्ट करायचं झालं नाही आहे. पण आज म्हटलं चला नैवेद्याचा व्हिडिओ आहे, तुमच्यासोबत शेअर करूयात. गावातल्या सर्व देवांना तर नैवेद्य दाखवलेच होते, पण आपल्या घरातल्या देवालाही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घेतला. तुम्हाला तर सर्वांनाच माहिती आहे स्वामींना पुरणपोळी प्रचंड आवडते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. मस्त अशी देवपूजा वगैरे सगळं नैवेद्य वगैरे सगळं दाखवून वगैरे झाल्याच्या नंतर ना परत शॉपवरही जायचं होतं, घरातली सगळी कामं उरकून. तर देवपूजा वगैरे सगळं आटपवलं होतं, आयुष होता मदतीला. त्यानंतर ना मंदिरात गेलो आणि आज असं झालेलं की त्याची ट्युशन पण त्याच टायमिंगला आणि गावामध्ये जायचं पण त्याच वेळेस असं होतं. आणि मंदिरामध्ये तर गर्दी एवढी प्रचंड प्रमाणात होती की काय विचारायलाच नको. उद्या एकादस आहे आणि परत मंगळवार पडतो, तर बुधवारी नैवेद्य वगैरे करत नाही. डायरेक्ट गुरुवारच्या दिवशी अमावस्या आहे, त्या दिवशी नैवेद्य वगैरे होते. दोन तीन दिवसच आहेत नैवेद्यासाठी, म्हणून मंदिरामध्ये खूपच जास्त गर्दी झालेली आहे. आणि आमच्या इथे ना देवीला खूप छान सजवतात, ते पाहू शकता तुम्ही. रोज काहीतरी नवीन डेकोरेशन वगैरे केलेलं असतंच. हे आई साहेबांचं फुलांचं पण खूप छान केलं होतं आणि देवीलाही खूप सुंदर साडी वगैरे नेसवलेली होती. देवीचं दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटतं बरं का. एरवी तर असं जायला जमतच नाही, पण असं सणवार वगैरे असलं तरच देवीला जाणं वगैरे होतं. तर आम्हीही म्हणजे माझा मुलगा आणि मी दोघंही देवाला नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी आलेलो मंदिरामध्ये. बाकीच्या जवळच्या जवळच्या देवांना तोच सायकलवर जाऊन नैवेद्य ठेवून आला होता. देवीचं मंदिर थोडंसं आमच्या घरापासून लांब आहे, त्यामुळं त्याला एकट्याला पाठवणं मला काही बरं वाटत नाही. त्यानंतर ना गावातल्या आणखी मंदिरांमध्ये जायचं होतं. खूप छान दर्शन वगैरेचं झाल्याच्या नंतर ना आता परत घराकडे जायला निघालो होतो. तर हे आहे आमच्या गावातलं काळ भैरवनाथ आणि जोगेश्वरीचं मंदिर, तिथला हा व्हिडिओ आहे. तर आजच्या नैवेद्यामध्ये होतं पुरणपोळी, वरण भात, मेथीची भाजी, भजी, पापड, कुरडई, आमटी आणि दूध, गुळवणी वगैरे असं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.